नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सांग काम्या हा टास्क चालू आहे. टास्कमध्ये कोणी बाजी मारली हे आपण पाहूया. मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये अंकिता आणि निक्की आणि पॅडी आणि डीपी यांच्या दोन फेऱ्या झाल्या होत्या, तर दोन्ही फेऱ्या ह्या टाय झाल्या होत्या. तर आज जान्हवी आणि सूरज यांची तिसरी फेरी होणार आहे आणि ह्यामध्ये सूरज हा जिंकला जाणार आहे. कारण नुकताच बिग बॉसचा एक प्रोमो आला आहे, त्याच्यामध्ये जो बोर्ड दाखवला आहे त्याच्यावरती एक टीमकडून एक पॉईंट दाखवला आहे, तो सूरजने आणला आहे. म्हणजेच टीम एच्या खात्यामध्ये एक पॉईंट जमा झाला आहे. बी टीमच्या खात्यामध्ये अजूनही 0 पॉईंट आहेत. त्यानंतर अंकिता आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये चौथी फेरी होणार आहे, मात्र त्यांची ही फेरी देखील टाय होणार आहे. बिग बॉसच्या घरातील आणखी एक फोटो समोर आला आहे, ज्यामध्ये बी टीमचे सदस्य ए टीमची सेवा करताना दिसत आहे. म्हणजेच वर्षा उसगावकरांचे पाय दाबत असताना अंकिता आणि जान्हवी दिसत आहे. ह्या सर्व गोष्टींवरून हे लक्षात येत आहे की टीम एने बाजी मारलेली आहे. म्हणजेच ए टीम ही मालक झाली असून बी टीम ही सांगकाम्या झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करता हे कमेंट करून नक्की कळवा.